शेवटी हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार आपण म्हणायचो. मग सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणायचं काम कोणाचं आहे? सरकारचं आहे. आणि म्हणून या राज्यातली जी काही सर्वसामान्य माणसं त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठीच ही लाडकी बहीण योजना, युवा प्रशिक्षण योजना, शेतकरी सन्मान योजना, ज्येष्ठांची योजना आपल्या महायुती सरकारने केली. आणि मी माझ्या लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो, कोणी काही किती काही म्हटलं तरी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. प्रिंटिंग मिस्टेक कधीच आम्ही म्हणणार नाही. पद येतात, पद जातात, पुन्हा येतात. सत्ता जाते, येते, पुन्हा येते. बाळासाहेब म्हणायचे सत्ता येते जाते, परंतु नाव जाता कामा नये, नाव कायम ठेवलं पाहिजे. ते टिकवण्याचं काम आम्ही केलंय. पदवर खाली होतात, पण मला अभिमान आणि समाधान आहे की या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख मला मिळाली, ती सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे. म्हणून लोक विश्वास ठेवतात. आणि म्हणून खुर्चीच्या मागे कधी नाही गेलो. खुर्ची हे आपला आपला अजेंडा नाहीये किंवा सत्ता हे साधन नाही, सत्ता हे साध्य. लोकांचं जीवन बदलणं याच्यासाठी सत्ता राबवली पाहिजे. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या लोकांना पंधराशे रुपयाची किंमत काय करणार? पण मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला गरिबी काय माहीत आहे. गरिबीच्या काळात जेव्हा माझ्या आईची तगमग मी पाहिली, तिच्या डोळ्यातले अश्रू मी पाहिले, माझ्या पत्नीची तगमग माही पाहिली, आणि जेव्हा मी मुख्यमंत्री झालो तेव्हा विचार केला या माझ्या लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये आनंद देणारा निर्णय घ्यायचा. तुम्हाला फक्त पंधराशे रुपये नाही, तुम्हाला सांगतो, जेव्हा तेव्हाही सांगितलं मी, तुम्ही सरकारची आर्थिक ताकद जशी जशी वाढेल तशी आमच्या लाडक्या बहिणींची ताकद देखील सरकार वाढवल्याशिवाय राहणार नाही.
सोन्याचा चमचा घेऊन जन्माला नाही आलो, परंतु या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी मात्र माझा जन्म झालेला आहे. कार्यकर्ता म्हणून आपण काम करतो. आपला पक्ष, इथं कोणी मालक नाही, इथं कोणी नोकर नाही, आपण सर्व कार्यकर्ते आहोत. मी देखील कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय. इथं आपण सर्व, इथं कोणी घरगडी नाही, इथं आपण सर्व सवंगडी आहोत. नाहीतर अगोदर बाळासाहेब आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, पण उबाठा सवंगड्यांना घरगडी समजायचे. नोकर आणि मालक असा दर्जा आपल्याकडे नाही आहे. या पक्षात जो काम करेल तो पुढे जाईल आणि म्हणून कार्यकर्त्यांचा पक्ष इथं. म्हणून मी सर्व पदाधिकाऱ्यांना देखील सांगू इच्छितो, हा माझा, तो माझा, तो जवळचा, तो दूरचा, हे बिलकुल करू नका. हा पक्ष तुमचा आहे, हा सर्वसामान्यांचा पक्ष आहे. हा महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी ही शिवसेना बाळासाहेबांनी उभी केली, तो विचार घेऊन आपण पुढे चाललोय. त्यामुळे माझं तुझं माझं तुझं नाही, चांगला कार्यकर्ता, ताकदीचा कार्यकर्ता, मग तो तुमच्या आवडीचा असू द्या नसू द्या, त्याला ताकद द्या, त्याला पद द्या, त्याला मोठं करा, तर शिवसेना मोठी होईल. आणि हेच कार्यकर्ते आपल्याला मोठं करतात. कोणाला आमदार करतात, मंत्री करतात, खासदार करतात, मुख्यमंत्री करतात. पण कार्यकर्ता जेव्हा अडचणीत असतो, जेव्हा संकटात असतो, त्यावेळी मात्र कार्यकर्त्याची अपेक्षा असते माझ्या नेत्यांनी त्याच्या दुःखात संकटात उभं राहावं. ही काय माफक अपेक्षा आहे. आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो, कार्यकर्त्याला जपा, कार्यकर्त्याला मोठं करा, हा तुम्हाला मोठं करणार, हा पक्ष मोठा करणार. शेवटी सगळीकडे नेता जाऊ शकत नाही. हेच लोक निवडणुकीमध्ये तुम्हाला प्रचार करतात, हेच लोक महापालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आणतात, हेच लोक विधानसभेत लोकसभेत तुमचा प्रचार करतात, तुमचं मार्केटिंग करतात, ब्रँडिंग करतात. आमचा नेता चांगला आहे, निवडून द्या, मग आम्ही तुमचं काम करू. आणि म्हणून निवडणुकीत जसा कार्यकर्ता आवडता असतो तसाच निवडणुकीनंतर देखील आवडताच ठेवला पाहिजे, मग नावडता करू नका.
आणि म्हणून माझ्याकडे अगोदरचा अनुभव तुम्हाला माहीत आहे पक्षाचा, मी पक्षात काम केलंय. माझ्याकडे ना वशिलाबाजी चालत, ना माझ्याकडे बाकी काही चालत. मी घेणारा नाही आहे, मी देणारा आहे. लेना बँक तिकडे होती, इथं देना बँक आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांनी पक्षासाठी, संघटनेसाठी काम करावं असं वाटत असेल, पक्ष वाढवायचा असेल तर चांगले कार्यकर्ते जे आहेत त्यांना बळ दिलं पाहिजे, ताकद दिली पाहिजे, आपली सदस्य नोंदणी केली पाहिजे, वार्डा वार्डा शाखा झाल्या पाहिजे, गाव तिथं शाखा झाली पाहिजे, घर तिथं शिवसैनिक झालं पाहिजे. कारण हा पक्ष तुमचा आहे, हा पक्ष आपल्या सगळ्यांचा आहे. इथं कुणी मालक नाही, कुणी नोकर नाही. पुन्हा एकदा सांगतो, श्रीकांतनी तर आपल्या खासदारांनी कोल्हापूरमध्ये सांगितलं होतं शिबिरात, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वही राजा बनेगा, असा आपला पक्ष आहे. आणि म्हणून उठाव आम्ही केला शिवसेना वाचवण्यासाठी, धनुष्यबाण वाचवण्यासाठी. ते दिवस आठवा, काय परिस्थिती होती. काँग्रेसच्या दावणीला शिवसेना बांधण्याचं काम केलं, पाप केलं. धनुष्यबाण घाण टाकण्याचं पाप केलं, ते सोडवण्याचं काम या एकनाथ शिंदेने केलं. आणि म्हणून लोकांनी विश्वास ठेवला आणि ऐंशी जागा लढवल्या आणि आपण साठ जागा जिंकल्या. ऐंशी लढवून साठ जागा जिंकल्या. उबाठाने शंभर जागा लढवून आरोपाचा किस पाडून वीस जागा जिंकल्या. किती आरोप करणार, किती आरोप करणार? रोज शिव्या, संध्याकाळी, सकाळी, रात्री, उठता झोपता. पण मी म्हणालो, तुमच्या आरोपाला मी आरोपाने उत्तर नाही देणार, मी कामातून उत्तर देणार. आणि मी कामातून उत्तर दिलं, काम केलं आणि म्हणून जनतेने साठ आमदार निवडून दिले. ही साधी सोपी गोष्ट नाही आहे. दोन अडीच वर्षाच्या काळात एवढं मोठं यश मिळालंय, या महाराष्ट्रातल्या जनतेच्या आशीर्वादाने मिळालंय. या महाराष्ट्रातल्या जनतेने आपल्याला स्वीकारलं, या महाराष्ट्रातल्या जनतेने आपण घेतलेल्या भूमिकेला स्वीकारलं. म्हणून जिकडे जातो तिकडे लोक रस्त्याने उभे असतात, वरती गच्चीवर असतात, घरातून स्वागत करत असतात, सभेला तर प्रचंड लोक असतात. याचं कारण की हा एकनाथ शिंदे त्यांच्यातला वाटतो, हा पब्लिकचा माणूस, हा लोकांचा माणूस आहे.
हेच मिळवलं आपण. काय पैसा अडका कधी मी मोह केला नाही, फक्त माणुसकी जपण्याचं काम केलं. व्यासपीठ हे शिवसेनेचं वैभव आहे आणि ही समोर बसलेली जनता हे शिवसेनेची संपत्ती, ऐश्वर्य आहे. काही लोकांना संपत्तीचा मोह असतो. मी तेव्हाच सांगितलं, आम्हाला संपत्ती नको, आम्हाला बाळासाहेबांचे विचार फक्त पुरेसे आहेत. आणि म्हणून मला आठवत आहे त्यावेळेस काही लोक आले खात्यातून पैसे मागायला, पन्नास कोटी रुपये. अरे मी बोललो, बाबा ह्यांना काय बाळासाहेब नको, विचार नको, काय नको, पैसे पाहिजे, देऊन टाका, देऊन टाका लगेच. आणि आपल्याला शेवटी बाळासाहेबांचे विचार घेऊन आपण पुढे गेलो. आज काय परिस्थिती आहे? रोज तुम्ही सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ म्हणाले गावाला जातात, तिकडे गेलो की पोटात दुखतं, शेती करायला गेलो की पोटात दुखतं. अरे मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी गावी गेलो की माझे पाय शेतात जातातच, का तुमची पोटदुखी? मी आता नाशिकमध्ये परवा पाहिलं की बाळासाहेबांचा नकली आवाज काढला, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून नकली आवाज. अरे तो तरी नीट काढायचा होता. बाळासाहेब कधी असं म्हणतात का? अरे तो नरेश म्हस्के कुठं आहे, तो जागेवर आहे का बघा. बबन घोलप, इतर लोकांची नावं घेतली, मला शिव्या दिल्या. मग बाळासाहेबांची मी ओरिजिनल सीडी दाखवली पत्रकारांना, माझ्याबद्दल बाळासाहेबांनी काढलेले अभिमानाचे उद्गार मी दाखवले, खरे आहेत आणि ते खोटे आहेत. आणि ज्यांच्याशी सो-, सोबत केली, बाळासाहेब म्हणाले माझी काँग्रेस होऊन देणार नाही, मेरी काँग्रेस नहीं होने दूंगा, I will close my shop. दाखवलं, बोले हे बघा बाळासाहेबांचा आवाज. म्हणजे ज्यांच्याबरोबर तुम्ही घरोबा केला, जे बाळासाहेबांनी ज्यांच्यावर इतके वर्ष त्यांना लांब ठेवलं, त्यांच्याबरोबर तुम्ही सत्तेसाठी गेलात, काय मिळवलं? आणि आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललोय. खुर्चीसाठी कुठली तडजोड, कॉम्प्रोमाइज कधी हा एकनाथ शिंदे करणार नाही.
खुर्चीचा मोह नाहीये, पण त्या माणसांचे दुःख प्रश्न शोधणार आहे एकनाथ शिंदे आहे. अरे एवढं सगळं सरकार, सत्ता, सगळ्या आमदार येऊन सुद्धा जेव्हा अशी परिस्थिती निर्माण झाली तेव्हा याच एकनाथ शिंदेने स्वतः या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांना फोन केला, गृहमंत्री अमित शाह साहेबांना फोन केला.